तुमचा कार्यक्रम करतो बोलणाऱ्याला मतदान रुपी पाडा - बदामराव पंडित, साईनाथ अडागळे, संभाजी नवले यांच्या नेतृत्वाखाली रुई येथे कॉर्नर बैठक संपन्न. गेवराई तालुक्यातील रुई येथे आज दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी गेवराई विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे माननीय बदामराव आबा पंडित यांच्या उपस्थितीमध्ये कॉर्नर बैठक संपन्न झाली. सविस्तर माहिती अशी की आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास रुई येथे डीपीआयचे गेवराई युवक तालुका अध्यक्ष साईनाथ अडागळे, संभाजी नवले यांनी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार बदामराव आबा पंडित यांच्या प्रचारार्थ कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख म्हणून बदामराव पंडित, पंढरीनाथ लगड, सुभाष शिंदे, नारायण गाडे, शेख फत्तू मामू, महादेव खेत्रे, विलास गरड, सतीश राठोड अनेक प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये तसेच गावातील नागरिक, युवक, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये कॉर्नर बैठक संपन्न झाली. यावेळी साईनाथ अडागळे, शेख रईस, संभाजी नवले, गणेश रहाडे यांनी बदामराव आबा पंडित यांचा सत्कार केला व अडागळे यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. तसेच शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार यांना रुई येथून सर्वाधिक मताधिक्य देण्याचे आवाहन अडागळे यांनी नागरिकांना केले. कर्जमाफ केले नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, अशा महायुतीच्या उमेदवाराला निवडून देऊ नका. महाविकास आघाडीचे सरकार असताना तेव्हा उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले आणि महायुती सरकारने उद्योगपती लोकांची कर्ज माफ केली. तसेच महायुतीचे उमेदवार म्हणतात तुमचा करेक्ट कार्यक्रम करू अशा धमक्या लोकांना देणाऱ्या आणि तुमचा कार्यक्रम करणार बोलणाऱ्या महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांना पाडा असे आवाहन शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार बदामराव पंडित यांनी रुई येथील नागरिकांना आवाहन केले. कार्यक्रमाला उपस्थित साईनाथ अडागळे, संभाजी नवले, सिद्दीक शेख, शेषेराव खरवडे, विठ्ठल रुचके, गोविंद नवले, बंडू पटाईत, दामू अण्णा मोरे, पत्रकार श्याम अडागळे, शेख आसपाक, शाहिद आतार, काशीनाथ अडागळे, लक्ष्मीनारायण शिंदे व गावातील नागरिक, युवक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.